स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो. मी अनिकेत झिंजाडे, संस्थापक DESERVING ADMISSION, Chhatrapati Sambhajinagar. या व्हिडिओच्या माध्यमातून जे NTAने centre wise result data publish केला आहे त्याबद्दल कट ऑफ 22 तारखेला येणाऱ्या हिअरिंगमध्ये काय असणार, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यावर काय बेनिफिट होईल, रीनीटच्या संदर्भाने अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी व आदरणीय पालकांसाठी. एक सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे रीनीट आणि त्याचबरोबर 22 तारखेला फायनल डिसिजन कोर्टामध्ये काय येणार आहे आणि काय हिअरिंग असणार. आता विद्यार्थी मित्रांनो, जसं की सुप्रीम कोर्टाने आदेश दिले होते NTAला की सेंटर वाईज डाटा जो आहे तो पब्लिश करा, तर NTAने सॅटर्डेपर्यंतचा 12 वाजेपर्यंत वेळ मागितला होता, आफ्टरनूनपर्यंत, तर तो डाटा NTAने आज रोजी पब्लिश केला. म्हणजे त्यांच्या कामामध्ये ते प्रॉम्प्ट आहे असं दाखवण्याचा सुप्रीम कोर्टाला प्रयत्न करतायत, बरोबर. तर सेकंड थिंग, आता <clears throat> यावर CBI असेल आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही पिटिशनर्स असतील किंवा जी काही बॅक एंड टीम असेल तर ती आता एक असा याला ॲनालिसिस करेल की सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक एक्झाम्पल, एक सेंटर आहे, त्या सेंटरवर जर 600 मार्क कंटिन्यू 10-15 विद्यार्थ्यांना आले आणि ब्रॉड लाईनवरती जर पेपर लीक झाला असेल तर रिनीट होणार असं सुप्रीम कोर्टाने अगोदरच गाईडलाईनमध्ये म्हटलेलं आहे. आणि जर ब्रॉड लाईनमध्ये पेपर लीक झाला नसेल, कमी व्याख्यामध्ये पेपर लीक झाला असेल तर नीटचे चान्सेस नाही आहेत. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जवळपास 4750, 4750 सेंटरवर एक्झाम घेण्यात आली. 570 डिस्ट्रिक्ट्स, जिल्हे त्यामध्ये इन्व्हॉल्व होते. 14 बाहेर देशातील ॲब्रॉड डिस्ट्रिक्टसुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व होत्या. आता हा सर्व डेटा ॲनालिसिस होईल आणि त्यानंतर आपला कोर्टाचा निर्णय असेल, परंतु कोर्टाचा निर्णय 70% हा रीनीट होणार नाही आहे यावरच अवलंबून असेल. कारण विशेष म्हणजे पिटिशनर फाईल एक समटाईम 250 ज्या पिटिशनर फाईल आहेत 250 ह्या रीनीट होणार नाही म्हणून आहेत आणि रीनीट व्हाव्या म्हणून एक साधारणतः 200 पिटिशनर फाईल अवेलेबल आहेत. तर एक साधारणतः जर बघितलं आपण तर एक 100-150 आकडा हा रीनीट होऊ नये म्हणून पिटिशनर फाईल आहेत, तर त्यामुळे रीनीटचे चान्सेस एकदम अत्यंत कमी आहेत. दुसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे <clears throat> यावरनं कट ऑफ काय असेल, MBBS, BMS, BHMSचा, BDSचा, MCC, AACCCची काउन्सिलिंगची प्रवेश प्रक्रिया कशी असेल याबद्दल आपण बोलूया.
तर आता 22 तारखेला हिअरिंग आल्यानंतर साधारणतः एक वीकमध्ये किंवा विदिन अ वीक आपल्याला सर्वात अगोदर PWDचं नोटिफिकेशन बघायला मिळतं. आपल्याला हा दरवर्षीचा अनुभव आहे आणि दरवर्षी आपल्याला माहिती आहे, बरोबर. तर त्यानंतर आपली प्रवेश प्रक्रिया चालू होईल. जर कोर्टाने डिसिजन केला without the stay on the counselling the continuation of counselling for MCC and ACCC असा जर निर्णय दिला तर आपली काउन्सिलिंगची प्रवेश प्रक्रिया सुरळीतपणे चालू होईल. दुसरी बाजू म्हणजे तेवढीच महत्त्वाची, जर कोर्टाने काही आदेश दिला स्टेचा, परत नेक्स्ट हिअरिंग गेली तर परत हा जो टेम्पो आहे हा पुढे जाईल, बरोबर. नेक्स्ट थिंग आता आपण बघणार कट ऑफवर काय इफेक्ट होईल. महाराष्ट्रामध्ये आता आम्ही असेल किंवा बरेच काउन्सिलर आहेत, आम्ही आता तो सगळा डाटा जो आहे प्रत्येक सेंटरवरचा तो डाउनलोड करणार, त्याचं एक्सेलमध्ये कन्व्हर्जन किंवा सॉफ्टवेअरच्या हेल्पमधनं त्याचा आपण ॲनालिसिस करणार आणि एक साधारणतः आपल्यामार्फत एक SML जाहीर करण्याचा आपण प्रयत्न करणार, बरोबर. तर त्यामधनं आपल्याला क्लिअर होईल की जवळपास एक साधारणतः कट ऑफ काय असेल, 320 असेल BMSसाठी, 370 असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेज MBBSसाठी 520, 530 काय कट ऑफ असेल याचा आपण व्यवस्थितपणे ॲनालिसिस करून तुम्हाला जेवढं आमच्याकडनं हेल्प करता येईल तेवढी हेल्प करणार. दुसरा प्रश्न राहिला, ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, बाहेर राज्यामध्ये ॲडमिशन घेण्यात इंटरेस्टेड आहे, त्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, महाराष्ट्रामध्ये साधारणतः जर तुम्हाला ॲन ॲव्हरेज 250 अबोव मार्क्स असतील तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये IQ कोट्यामध्ये ॲडमिशन मिळून जाईल. इंटू 3, 3 पट फीस तुम्हाला पे करावी लागेल. त्यानंतर बाहेर राज्यामध्ये जसं मध्य प्रदेशमध्ये, भोपाळला, कर्नाटकामध्ये बरेच आपले लाईनअप कॉलेजेस आहेत, बाउंड्री लेवलचे कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनमध्ये मिळायला हेल्प होईल. तर त्यासाठी आमचा नंबर खाली ऑलरेडी दिलेलाच आहे आम्ही, तर त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. बरेच विद्यार्थ्यांना व पालकांना अडचणी येत होत्या आमच्यासोबत संपर्क करण्यासाठी, तर यावेळेस आम्ही डायरेक्ट लिंक आणि डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आता आपलं जे ऑफिस आहे, कोणाला इच्छुक असेल तर तुम्ही ऑफिसवर येऊ शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडला असेल तर, आणि काय करेक्शन असतील तर नक्की आम्हाला कळवा. चला तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.